बघितलात आवाज किती छान येते कुरकुरीत, तर खूप छान लागतात चवीलासुद्धा, मुलं आवडीने खातात आणि झटपट होणारा पदार्थ आहे आणि युनिक आहे. तुम्ही समोसे बाजारातून आणून खाण्यापेक्षा घरी बनवा, एकदम छान लागतं चवीला आणि मुलं हे आवडीने खातात. तुम्ही शाळेत देऊ शकता किंवा तुम्हाला फिरायला बाहेर जायचं असेल तर तुम्ही हे बनवून नेऊ शकता आरामात. तर चला तर सुरू करूया आपण रेसिपीला. तर इथे आलू घेतलेले आहेत मी 3. तर आपल्याला आलू बारीक बारीक कापून घ्यायचेत अशा प्रकारे, मी जास्त बारीक नाही आणि जास्त मोठे नाही, तर अशा प्रकारे कापून घेतलेत. जास्त मोठाले ठेवले ना तर शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून मी अशा प्रकारे कापलेत म्हणजे लवकर शिजतात. आणि मी आता गॅसवर एका कढईमध्ये पाणी ठेवलं होतं गरम व्हायला, त्याच्यामध्ये आलू टाकलेत आणि उकडायला ठेवले आहेत. तर 10 ते 15 मिनटं आलू तिकडे उकडतेत, तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊयात. तर इथे मैदा घेतलेला आहे मी एका मोठ्या बाउलमध्ये, तर 1.5 कप मैदा आहे. तुम्हाला किती बनवायचं त्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. तर एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत, तिळाऐवजी तुम्ही कलोंजी वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि ओवा घेतलेला आहे, ओव्याने खूप छान सुगंध येतो. आणि वरून आपल्याला तेल टाकायचं आहे, खुसखुशीत व्हायचे तर आपल्याला कुरकुरीत करायचं आहे म्हणून मी तेल टाकलेलं आहे. तेलाने छान खुसखुशीतपणा येतो. आता तेल आपल्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे, अशा प्रकारे चोळून घ्यायचे पीठ आपल्या हातावर. तर इथे मी सगळं चोळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं मळून घ्यायचं आहे. तर जास्त एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं घाला आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. आपण गव्हाच्या पिठाचा चपात्यांचा कसा गोळा बनवून घेतो तशाच प्रकारे बनवून घ्यायचा आहे, पण जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको. घट्ट केलं ना मग लाटताना खूप त्रास होतो, तर थोडंसं सैलसर ठेवा, जास्त घट्ट करू नका. तर अशा प्रकारे मी छान याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर आपल्याला छान त्याला दाबून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर पीठ छान मळलं आहे, तर पिठाला आपण साईडला ठेवूयात. तर 10 ते 15 मिनिटासाठी मस्त भिजेल पीठ आपलं. त्याच्यानंतर आलू शिजलेत आणि त्याचं साल काढून घेतलेलं आहे मी आणि थंड झालेले आहेत. तर आलू आता आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर आलूच्या गाठी राहू नये म्हणून मी अशा प्रकारे खिसून घेत आहे. तुम्ही मॅशरने मॅश केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे पूर्ण आलू मी इथे खिसून घेत आहे. खिसल्याने काय होतं, गाठी राहत नाहीत आणि पूर्ण जे आलू आहेत ते एकसारखे होतात, म्हणून खिसून घेत आहे. त्याच्यानंतर मसाला बनवून घ्यायचा आहे आपल्याला. ते हिरवी मिरची 3 घेतलेले आहेत, लहान मुलं खाणारे असतील तर कमी घाला. त्याच्यानंतर 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घालायचा आहे आणि आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. तर फिरवून घेतले इथे. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, कढईत तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे मिक्सरला लावून ठेवलं होतं धने, जिरे आणि मिरची, ते आपल्याला टाकायचं आहे.
तर अशा प्रकारे ते आपल्याला छान तेलामध्ये कडवून घ्यायचं आहे, कारण धने कच्चे आहेत, मिरची कच्ची आहे आणि जिरे पण कच्चेच आहेत, म्हणून आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान कडवून घेत आहे मी. सतत हलवा, नाहीतर करपू शकतं. आता हे कडल्या गेलेलं आहे. आता सुके मसाले टाकूयात. तर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर टाकते, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायचे आपल्याला. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्याला आलू खिसून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि आलू पूर्ण मिक्स करून घ्यायचे त्या मसाल्यांमध्ये. आलूचा पूर्ण पिवळा कलर येऊपर्यंत आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आलू मिक्स केलेला आहे. त्याच्यानंतर आलूमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकून आपल्याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे. तुम्ही ते कोथिंबीर पण टाकू शकता, मी इथे नाही टाकली. तर आपल्याला अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. गॅस जर चालू ठेवला तर पातळ होऊ शकतं मिश्रण, म्हणून आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे आलू टाकल्या टाकल्या. आणि आता हे आलूचं मिश्रण रेडी आहे. आपण पीठ बघूयात कसं झालंय. तर पीठ छान भिजल्या गेलेलं आहे, तरी मी थोडा वेळ त्याला मळून घेते अशा प्रकारे. तर पिठाला छान मळून घेतले. त्याच्यानंतर इथे कोळपाट पीठ आणि थोडंसं सुका आपल्याला मैदा घ्यायचा आहे लागलाच तर. आणि इथे आपल्याला अजून पीठ थोडंसं मी मळून घेतले. त्याच्यानंतर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. त्या पिठामधला आपल्याला अशा प्रकारे आपल्या हातावर एकजीव करून घ्यायचा आहे. त्याची एकही कडा क्रॅक होऊ नये अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मैद्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे, कोरड्या मैद्यामध्ये, आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटून आपल्याला पातळ अशी याची चपाती बनवून घ्यायची आहे. जास्त एक घट्ट बनवू नका, जाड बनवू नका, पातळ बनवून घ्या. तर अशा प्रकारे लाटून, थोडं जड जातं लाटायला, पण पातळ बनवा. तर एवढी अशी बनवलेली आहे मी, पाहू शकताय, जास्त नाही किंवा जाड नाही. तर आता इथे आपल्याला चौकोनी करून घ्यायचं आहे. गोल चपाती झालेली आहे, तर आपल्याला चौकोनी करून घ्यायचं आहे, म्हणून मी त्या अशा प्रकारे त्याच्या कडा जे आहे कापून काढते आहे. अशा प्रकारे आपल्याला कडा त्याच्या कापून काढायच्या आहेत आणि चौकोनी बनवून घ्यायची आहे चपाती. तर पाहू शकताय मी ते चौकोनी बनवून घेतलेली आहे. ही चौकोनी झालेली आहे. आता हिला आपण साईडला ठेवायचं आहे आणि अशाच प्रकारे दुसरी जी चपाती आपल्याला चौकोनी लाटून घ्यायची आहे. तर तशाच प्रकारे मी लाटून घेणार आहे. आपल्याला अजून पीठ घ्यायचं अशा प्रकारे आणि कोरड्या पिठामध्ये मैद्यामध्ये बुडवून आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि आपल्याला तेच प्रोसेस अजून करायची आहे. चौकोनी अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. तर अगोदरची बनवलेली आहे तीच मी ठेवली आहे वर आणि त्याच मापाची आपल्याला दुसरी लाटून घ्यायची आहे किंवा कापून घ्यायची आहे. तर त्याचबरोबर मापाची मी कातरून घेतलेली आहे.
आणि आता थोडं खाली चिकटतंय म्हणून थोडासा मैदा लावून घेते. आणि वर आपल्याला जे आपण सारण करून ठेवलं होतं आलूचं ते लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आपल्याला लावून घ्यायचं आहे, पूर्ण लेयर द्यायचा आहे एक आलूचा याच्यावर. तर अशा प्रकारे मी छान लावून घेते. चमच्याने लावता येत नसेल तर तुम्ही हाताने लावून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी पूर्ण जे आलू आहे याच्यावर एक लेयर दिलेली आहे आलूची. त्याच्यानंतर दुसरी जी आपण लाटून ठेवली होती साईडला चौकोनी आकाराची चपाती ती याच्यावर ठेवायची आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी ठेवलेली आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला आता अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. तर एवढ्या साईजची आपल्याला कापून घ्यायची आहे. तुम्हाला बारीक छोटी छोटी साईज पाहिजे असेल तरी कापून घेऊ शकता, पण मोठी साईज दिसायलाही छान दिसते म्हणून अशा प्रकारे मी कापून घेतलेला आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे कापल्यानंतर आता याला आपल्याला छान असा डिझाईन द्यायची आहे. तर पाहू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. जे खालच्या दोन साईज आहेत हे टोकं आपल्याला जोडून घ्यायचे आहेत इकडचे आणि इकडचे, आणि त्याच्यानंतर लास्टचे दोन टोकं अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. तर सगळ्या मी जे पीठ आहे ते अशाच प्रकारे करून घेणार आहे. व्हिडिओ जसं दाखवले तसं मी करून घेतले. तुम्हाला जर नवीन कोणता शेप द्यायचा असेल तर ते आपण अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा, खूप कुरकुरीत होतात आणि लेयर्स सुटतात. तर पाहू शकताय एकदम इझी आहे, काहीच अवघड नाही आहे. तर अशा प्रकारे मी सगळे जे आहे बनवून घेणार आहे. किती छान शेप आलाय पाहू शकताय तुम्ही. तर एवढे झालेले आहेत, तर पाहू शकताय मस्त झालेले आहेत. त्याच्यानंतर तर दुसरी जे आहेत त्याचे मी करून घेतलेले आहेत आणि सगळे जे अशा प्रकारे मी करून घेतलेले आहेत, एकदम मस्त दिसते. आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इकडे अगोदरच तेल मी तापायला ठेवलं होतं, तेल मस्त गरम झाले. त्याच्यामध्ये आपल्याला आता एक एक अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. जितके मावतील तितके आपल्याला टाकून घ्यायचं आहे, पण गरम गरम तेलामध्ये टाका. पाहू शकताय एवढे मावलेले आहेत. आणि लगेच टाकल्या टाकल्या हलवू नका, त्याला 1 ते 2 मिनटं छान खालून परतवून घ्या. म्हणजे आपल्याला वाटते की खालून छान ते तळल्या गेलेत तरच पलटवा, नाहीतर मग उगाच मोडून जातील ते. म्हणून आपल्याला खालून छान तळू द्यायचं आहे, तर नंतरच परतायचं आहे. मग खालून वरून दोन सगळ्या साईडने आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. पाहू शकताय मस्त तळले गेलेत आणि लेयर्स किती छान सुटलेले आहेत.
तर त्याला मी साईडला काढून घेते आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळे जे आहेत तळून घ्यायचे आहेत. तर एक आता मी सगळे टाकून घेणार आहे, जेवढे मावतील तेवढे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर तेही मी तळून घेतलेत, पाहू शकताय मी अशा प्रकारे तळून घेतलेले आहे आणि कलरही किती छान आलेला आहे आणि चवीला अप्रतिम लागतात आणि कुरकुरीत झालेले आहेत. बाहेरचे समोसे ह्याच्यापुढे फिक्के पडतील. तुम्ही याला कॅचअपसोबत खाऊ शकता, मुलांना असंच खायला द्या, आवडीने खातील. काहीतरी नवीन असं दररोज दररोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो आणि रविवारी काहीतरी चटरपटर खायचं असतं तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर किती छान असा लेअर आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, आतून बाहेरून सगळ्या साईडने तळल्या गेलेले आहेत आणि खूप छान कलरही आलेला आहे. मुलं अट्रॅक्ट होतील इतकं छान हे दिसतंय. आणि मी फोडून दाखवते तुम्हाला किती कुरकुरीत झालेलं आहे, क्रंचीनेस याला खूप जास्त आलेला आहे. तर नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.